Ramkrishnahari माऊली, मी Atharva Karve तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळसा. काल तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आपल्या व्हिडिओला, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण थेट दर्शन घेणार आहोत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकाचं आणि तुकाराम महाराजांच्या पादुकांचं सुद्धा. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप सारी माहिती मिळणार आहे, अभंग ऐकणार आहोत आणि मज्जा करणार आहोत आणि खूप साऱ्या लोकांपर्यंत, आपल्या वारकरी बंधू भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग माऊली.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. ऐका Pandurang आरे, ऐका Pandurang. गोरोबाचे मडके घडले, कबीराचे सेले विनले, भगीरथासाठी आणले स्वर्गाहून गंगा. ऐका Pandurang आरे, ऐका पांडुरंगा.
हा जगद्गुरू तुकोबारायांचा पालखी रथ देहू ते पंढरपूर दरम्यान प्रवास करत असताना या रथातून पालखीचा प्रवास होत असतो.
बर.
आम्ही तुकोबारायांचे वंशज म्हणून आणि या संस्थांचे विश्वस्त म्हणून कार्य करत आहोत.
बर.
आमची पिढ्यानपिढ्यांची वारी सुरू झाल्यापासून मोरे घराण्याकडेच याची परंपरा आहे.
आणि तुमची कितवी पिढी आहे?
मी तुकोबारायांच्या अकराव्या पिढीतला वंशज.
अकराव्या पिढीतले वंशज आहात. बर.
तुकोबारायांचे चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांनी हा पालखी सोहळा सुरू केलेला आहे.
हम्म. बर.
त्या अगोदर पंढरपूरची वारी करण्याची परंपरा मोरे घराण्यामध्ये म्हणजे संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये होती.
होती, बरोबर.
त्या तशीच परंपरा नारायण महाराजांनी पण चालू ठेवली होती. परंतु आपण पंढरपूरला जात असताना आपल्याबरोबर वारकरी घेऊन जात असताना आपण आपल्या पूर्वजांना बरोबर घ्यावं, म्हणजेच तुकोबारायांना बरोबर घ्यावं असा विचार त्यांच्या मनामध्ये आला.
बरोबर.
तो विचार मनामध्ये येण्याचं कारण तुकाराम महाराजांचे बंधू कान्होबाराय हे ज्यावेळी वारी करत होते त्यावेळी नारायण महाराज लहान होते. नारायण महाराज कान्होबारायांबरोबर वारीला जात असताना संध्याकाळी मुक्कामा ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन असे आधी सेवा होत असायच्या. त्या कीर्तनामध्ये रामायण आणि महाभारताचे दाखले दिले जायचे. त्यामध्ये ज्यावेळेस राम वनवासाला जातात त्यावेळेस भरत त्यांना आणायला जातात, परंतु भरत राम वनवास पूर्ण करण्यासाठी थांबतात, तर भरत त्यांच्या पादुका घेऊन येतात आणि त्यांच्या पादुका ठेवून राज्यकारभार करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ती कथा ऐकल्यानंतर नारायण महाराजांची कथा खूप भावली. नारायण महाराजांनी असा विचार केला, आपण वारी करत असताना आपल्या तुकोबारायांच्या पादुका आपल्या बरोबर घेऊ, आपल्या संतांच्या पादुका बरोबर घेतल्या मग त्यांनी त्या पादुका घेतल्या, देहूतून पादुका घ्यायचे, आळंदीला जायचे, आळंदीला माऊलींच्या पादुका बरोबर घ्यायचे आणि तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या एकत्र पाल पादुका बरोबर घेऊन त्यांनी पंढरपूरचा प्रवास, पालखी महामार्ग, पालखी सुरू केली.
बर, मग तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची ही परंपरा एकत्र सुरू झाली का वारी?
सोळाशे पंच्याऐंशी साली तुकोबारायांची आणि माऊलींच्या पादुका एका पालखीत नेण्याची परंपरा नारायण महाराजांनी सुरू केली.
एकत्र सुरू केली. Ramkrishnahari माऊली, कुठून आलात आपण?
Ramkrishnahari. आम्ही आलो अकलूजवरून.
आणि या घोड्याचं नाव काय?
बलराज.
बलराज. आणि हा मानाचा घोडा आहे आपल्या तुकोबांच्या पालखीचा.
हा धवलसिंह मोहिते पाटलाचा मानाचा घोडा आहे तुकाराम तुकाराम महाराजाच्या पालखीचा.
हा, हा, महाराजांच्या पालखीचा. आणि ही प्रथा कधीपासून चालत आली आणि या मानाच्या घोड्याचं काय विशेष महत्व असतं?
हे प्रथा त्यांची चाळीस वर्ष झाले चालत आलेली आहे आणि ही मानाचा घोडा असल्यामुळं आमच्या अकलूज गावचा मानाचा घोडा धवलसिंह मोहिते धवलसिंह मोहिते पाटलाचा मानाचा दरवर्षीचा घोडा हा रिंग रिंगवणाला असतो.
बर, दरवर्षी हा अकलूज गावचाच असतोच आणि हा देहूपासून पंढरपुरापर्यंत पूर्ण हा घोडा सोबत असतो पालखीच्या, जिथं पालखी जाईल तिथे.
हा देवपा देवपासनं पंढरपूरपर्यंत चालत असतो.
अरे वा. माऊली, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तरुण दिसताय, तुम्ही पालखीमध्ये आहात, आपल्या वारीमध्ये आहात, काय सांगाल?
आता पालखीचं महत्व पालखीचं महत्व ह्याला घोडा आहे देवाचा घोडा असं मानला जातो.
बर,
असं वारकरी संप्रदायाचं एक असं महत्व वैशिष्ट्य आहे की इथं लहान म्हातारी माणसं जी असतात ती तरुण होतात.
हा, बर, हा
कळालं का? असं जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांबद्दल बघा आपण बोलायचं गेलं तर आता त्यांनी तुकार Pandurang आचं वर्णन करताना काय बोललं आहे?
हा हा,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर्कटावरी ठेवून या, तुषहार गळा कासे पितांबर अवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने.
करकटावरी ठेवून या. वा,
म्हणजे तुकाराम महाराज काय म्हणतात, हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने असं विठुरायाचं वर्णन करत आहे.
आवडीने.
भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. मुक्ताबाई माळीन झाली, मुक्ताबाई माळीन झाली, गुंफी फुलांचा हार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.
नमस्कार, मी सध्या आहे पुण्यातल्या भवानी पेठेत आणि माझ्याबरोबर आहेत पालखी विठोबा मंदिराचे अध्यक्ष तेजेंद्र कोंढरे सर. Ramkrishnahari माऊली, काय सांगाल आपल्या मंदिराची परंपरा आणि पालखीबद्दल आणि ज्ञानोबांची पालखी आलेली आहे, काय सांगाल?
Ramkrishnahari. आता समाधीला साडेसातशे वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांची हैबत बाबांनी जी गळ्यात पालखी घेऊन सुरू केली तेव्हापासून या देवळामध्येच पालखीचा मुक्काम असतो. आणि आपलं एक विशेष देवळाचा असा आहे की परत पालखी आळंदीला जाताना परत दोन दिवस इथंच येते, फक्त आपलीच पालखी परत येते, तुकाराम महाराजांची नवी पेठेत थांबते आणि Sant Dnyaneshwar महाराजांची आपल्या देवळात येते.
परत इकडे येते. बर बर बर
ही जवळजवळ वर्षानुवर्षांची पिढी परंपरा चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे सगळे Pune महानगरपालिका असेल, प्रशासन असेल, पोलीस असतील, सगळे आरोग्य सेवक, कलेक्टर कचेरी, जे प्रशासन आहे सगळं सगळं आपल्याला सहयोग करतं. सगळ्या वारकऱ्यांसाठी स टॉयलेट, बाथरूम, त्यांचे जेवणाची सोय मंदिरातर्फे, पोलिसांची, सगळ्या सेवेकरांची, असे मिळून सगळं आपण हा नियोजन सोहळा करतो.
बर
साधारणतः पाच ते सहा लाख लोकांचं दर्शन या अठ्ठेचाळीस तासामध्ये होऊन जातं.
बरोबर. खूप धन्यवाद माऊली. आणि तरुणांच्या उत्साहाबद्दल तुम्ही काय सांगाल?
भरपूर तरुण मुलं आहेत इथं, मंदिरात पण भरपूर तरुण सेवेकरी आहेत. हे सगळे आमचे मोठे म्हणजे आमचे यांच्या खाली आम्ही तयार होतोय अजून, आम्ही सगळे सेवेकरी आहेत. आणि तरुणांचा उत्साह पण वारीत भरपूर वाढत चाललाय. आपला हिंदू धर्माचा असाच प्रचार होत राहतोय आणि हे आपोआप येते. वारी ही आज रीलमधून, सोशल मीडिया आणि तुमच्या प्र सगळे पत्रकार बंधू यांच्या माध्यमातून तरुण मुलांना लई प्रोत्साहन भेटतोय.
काय नाव आहे यांची, या जोडीचं नाव काय?
हा सोन्या आणि तो मोन्या.
हा सोन्या, तो मोन्या.
तो मोन
आणि यांचं काय काय वैशिष्ट्य आहे यांचं?
वैशिष्ट्य काय आता परंपरा नगारखाना आमचा मान आहे, परंपरा आमचीच बैल असतात.
बर.
बैलाला आम्ही जपतो, खाणे पिणे आऊट वगैरे काही हाकलीत नाही, फक्त तेवढ्याच कामात असते.
आणि प्रत्येक वर्षी वारीला माऊलींच्या पालखीला हेच बैल, हेच हा हे किती वर्षापासून सेवेत आहेत दोघं जण?
प्रत्येक वर्षी पालखीला हेच बैल. आता तीन वर्षापासून.
हे दोघं तीन वर्षापासून आहे. आणि यांची निवड कशी केली जाते? म्हणजे तुम्ही
आता आपल्याला हातपाय बघायचे, मागून पुढून बैल सारखा बघायचा, आवला तर बैल घ्यायचा, किती पैसे मग आमच्याच कुटुंब पारंपरिक जवळपास चौथी पिढी चालू आहे.
हां बर. आणि हा मान तुमच्याच कुटुंबाकडे आहे दरवर्षी, दुसरीकडे कुठे जात नाही. चौथी पिढी म्हणजे किती वर्ष सेवेत असाल तुम्ही सगळे?
मी जवळपास आता जास्ती झाले, पन्नास वर्ष.
चाळीस चाळीस पन्नास वर्षापेक्षा पन्नास वर्षापेक्षा जास्त झाले.
कोणतं चॅनल आपलं?
तुमचं नाव सांगा मला माऊली,
ज्ञानेश्वरी अमित भगत.
पूर्ण जोरात सांगा.
ज्ञानेश्वरी अमित भगत.
ज्ञानेश्वरी.
अमित भगत.
अरे वा, म्हणजे तुमच्या नावातच ज्ञानेश्वरांचं नाव आहे. कितवी वारी तुमची माऊली? का पहिलीच? पहिलीच, दुसरी वारी.
दुसरी.
आणि आता आयुष्यभर वारी करणार का?
हा.
करणार की नाही?
हा.
नमस्कार बाबा तुम्हाला, Ramkrishnahari. जय हरी माऊली. माऊली तुमचं नाव सांगा.
मी सुधाकर महाराज कदम, देऊळगाव गात, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
बर बर. आणि आता तुमच्या राहुट्या आम्ही सगळ्या बघतोय, या राहुट्यांबद्दल आम्हाला माहिती सांगा की तुम तुमच्या फडाबद्दल माहिती सांगा थोडी.
आमचा हा फड हा वालूरकराचा फड आहे.
बर,
सेलू तालुक्यातील चाळीस गाव आहे त्यांच्याकडे आणि चाळीस गावातून हे सर्व फडामध्ये Varkari येतात.
बरोबर.
आणि मी सुद्धा बऱ्याच वर्षापासून या फडामध्ये येतो वारीसाठी.
बर. पण मग या फडामध्ये इथे राहण्यासाठी, या राहुट्या उपलब्ध होण्यासाठी तुम्हाला आधी काही नोंदणी करावी लागते का?
हा हा फड आहे ना पारंपरिक पद्धतीनं खूप जुन्या काळापासून चालत आलेला आहे.
बर.
बर
याला शंभर ते दीडशे वर्षाची परंपरा आहे आणि नंबरसुद्धा आहे.
बर बर
आपली मानाची दिंडी आहे ही.
पंधरा नंबरची
बर
माऊलीच्या पाठीमागं, माऊलीचा जो रथ आहे त्याच्या पाठीमागं पंधरा क्रमांकावर आम्ही चालतो.
बर.
हो.
आणि
माऊलीच्या मंदिरात मा- महाराज, आमच्या महाराज कीर्तन होता आणि तुमच्या पुढच्या गाव कोणतं गाव आहे, सासवडला एक कीर्तन होतं.
सासवड
आणि
मान
माऊली ते आपल्या याला इतकी वर्ष झाली.
हां, एकशे चौ
एकशे
चौसष्ट वर्ष झाले.
एकशे एकशे चौसष्ट वर्षाची परंपरा आहे,
चौसष्टावं वर्ष आहे. बर बर. आणि दरवर्षी तुमचा हा फड आणि या रावट्या इथंच असतात, याच जागेवर?
याच ठिकाणी असतात.
एक महिन्याने आधी यायला लागते आम्हाला, त्याला इथे येऊन सांगू लागते आम्ही आमची ही तारीख काढली, या तारखेला यायलो आणि आम्हाला जागा द्या तुम्ही.
बर बर.
मग आधी नियम नेमून लागते जागा.
अरे वा.
दरवर्षी यावं सांगायला,
हा, आधी दर वर्षी यायला लागते आधी एक महिन्याने.
बर
पंढरपूर आधी जातो, तिकडे असे समजायला भेट करीत करीत तिथं जिथे जिथं मुक्काम आहेत समजायला आम्हाला शेतकऱ्याला भेट द्यायला लागतात, त्याला विचारायला लागतं काय काय असलं तुम्ही नीट करून ठेवा.
प्रत्येक प्रत्येक जागेवाला सांगावं.
बर. आणि दरवर्षी तुम्ही वर्षानुवर्ष सगळे पुण्यात येऊनच मग पुढे पंढरपूरला जाताय.
हा
या वर्षी वेगळं काय वाटतंय माऊली वारीत? असा काही वेगळा अनुभव आला यावर्षी, किंवा वातावरणात काही वेगळा बदल वाटतोय, किंवा तरुणांचा उत्साह वाढलाय असं काही वाटतंय? वेगळं काय वाटतंय?
हा ते तरुणाचा उत्सव वाढला हे खरं आहे मात्र. आणि म्हाताऱ्याला गचके गाचके बसले हे खरं आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
तरुण वर्ग जास्त आला, तरुण वर्ग जास्त आलेला.
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला गचके गाचके बसते तर आणि तरुण मात्र आमच्या पुढे जाते. आणि आम्ही पहिले विचार करत होता बा ते बाबा आहेत, बाबा पुढे या तुम्ही, बाबा अशा बाबाला माहिती आम्ही बाबा या पुढे, बाबाला माहिती असं धरायचं, बाबा तुम्ही इथं बसा, आम्हाला काय म्हणजे बाबा तुम्ही घरी बसा कसं
बाबा या. हा. हा.
आणि बाबाला म्हणतं बसा, असा मान राहिला.
पण तुम्ही सगळे एकरूप होऊन तरुणांबरोबर तुम्ही सगळे वयोवृद्ध, ज्येष्ठ, जुनी खोडं ज्याला आपण म्हणतो, सगळे एकत्र होऊन तुम्ही हरिनामाचा जप करत आपल्या
हो समजायला सारखी
भजन केलं, माऊली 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 माऊली.
पंढरपूरकडे. वा वा वा.
हरिपाठ घेणं पुन्हा तिथून सांगा महाराज तुम्ही.
अरे बारी काकडा गेला सकाळचा काकडा.
हा
आम्हाला ऐकवाल की नाही काहीतरी?
हो.
पंढरी शिजारे आल्यानो संसारा, शिजारे
पंढरी शिजारे आल्यानो संसार, पंढरी शिजारे आल्यानो संसार,
दिनाचा सोयरा Pandurang, दिनाचा सोयरा Pandurang, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट पाहे हो
उभा भेटीची आवडी, पाहे उभा भेटीची आवडी,
वाट
कृपाळू तातडी उता वेळ, कृपाळू तातडी उता वेळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट
वाट पाहे उभा भेटीची आवड, वाट पाहे उभा भेटीची
उभा भेटीची आवडी,
मागिला परिहार पुढे नाही शीना, मागिला परिहार पुढे नाही शीना.
मागील
मागिला परिहार पुढे नाही शीन,
पुढे माघाला परी पुढे
हार पुढे नाही शीन.
झाली दर्शन एक वेळा, झाली दर्शन एक वेळा, पंढरी सिजारे आल्यानो संसारा, पंढरी सिजारे आल्यानो संसारा.
पंढरीशी आल्यानो पंढरीशी आल्यानो संसार.
सिजारे आल्यानो संसारा, सिजारे आल्यानो संसारा. वा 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 वा. खूप खूप धन्यवाद माऊली. जय हरी. आपलं यूट्यूब चॅनल आहे, तुमच्यातल्या काय
తెలంగాణ నుంచి మేము మళ్ళా రోజు నుంచి తెలంగాణ నుంచి ఆళందికి వస్తాం. ఆళంది నుంచి డైలీ సాల్కు ఒకటి వారు జ్ఞానోబరాయది సోహళాది మొత్తం ఆనందం తీసుకొని మేము పంढरपूर వెళ్తాం. ఇంత.
त्यांनी असं सांगितलं की ते तेलंगणाचे आहेत आणि ते दरवर्षी न चुकता आळंदी ते पंढरपूर ज्ञानोबा रायांच्या पालखीबरोबर वारी सोहळ्यामध्ये सहभाग घेतात आणि सोहळा साजरा करतात. बरोबर आहे? काही चुकलं असेल तर आम्हाला मराठीत परत सांगा. Ramkrishnahari माऊली. धन्यवाद.
तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुऱ्यामंदी होतो काला, जनीसाठी देव येडा झाला. गोपाळपुऱ्यामंदी होतो काला, जनीसाठी देव येडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी.
वाह माऊली, काय होते दोन दिवस तुमच्यासाठी व्हिडिओ करायला म्हणून बाहेर आलो आणि मलाच इतकं ईश्वरी समाधान प्राप्त झाल्यासारखं वाटतंय. खरंच आज आपल्या पुण्याची पंढरी झाल्यासारखं वाटतंय मला. सगळ्या वारकरी माऊलींना भेटलो, त्यांचे आशीर्वाद घेतले, खूप गप्पा मारल्या, खूप काही शिकायला मिळालं, खूप काही अनुभवायला मिळालं, तुम्हालाही दाखवता आलं. पण म्हणतात ना, भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी. या सगळ्यांना विठू माऊलीच्या भेटीची ओढ लागली आहे, त्यामुळे आता उद्या सकाळी हे सगळे आपल्या पुढच्या प्रवासाला निघतील. त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आपल्या चॅनलवर असेच येत राहा, व्हिडिओज बघत राहा, कारण आषाढी एकादशीपर्यंत अनेक नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येतो. जय जय Pandurang हरी, Ramkrishnahari.